लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त रन फॉर युनिटी कार्यक्रमांतर्गत मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले होते. या मॅरेथॉन स्पर्धेला शहर पोलीस निरीक्षक रंगराव सानप यांनी हिरवा झेंडा दाखवून सुरुवात केली. ही मॅरेथॉन स्पर्धा एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसहा वाजता Kannad शहर पोलीस स्टेशन व Kannad ग्रामीण पोलीस स्टेशन यांच्या वतीने आयोजित करण्यात आली होती. या मॅरेथॉन स्पर्धेत सुमारे पाचशे लोकांनी सहभाग घेतला होता. ही स्पर्धा पिशोर रोडवरील चौधरी पेट्रोल पंपापासून सुरू झाली तर गारगोटीपर्यंत होती. रन फॉर युनिटी मॅरेथॉन स्पर्धेत मुलांमधून अतुल जाधव प्रथम, कुणाल बेडवाल द्वितीय, रामेश्वर सोनवणे तृतीय, तर मुलीमधून सीमा गोरे प्रथम, रोहिणी चव्हाण द्वितीय, निकिता जाधव तृतीय अशा विजयी मुलांना तसेच मुलींना शहर पोलीस निरीक्षक रंगराव सानप यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले आहे. यावेळी शहर पोलीस उपनिरीक्षक चांद मेंढके, पोलीस उपनिरीक्षक केशरसिंग जारवाल, पोलीस उपनिरीक्षक टिलचंद पवार, Kannad ग्रामीण पोलीस उपनिरीक्षक अमोल जाधव, सहाय्यक फौजदार नासेर पठाण, गणेश जैन, पोलीस कर्मचारी संजय आटोळे, प्रदीप चव्हाण, सागर सुलाने, सोमनाथ गवळे, संदीप कनकुटे, रवींद्र ठाकूर, सुरेश शिंदे यांच्यासह पोलीस कर्मचारी, महाविद्यालयाचे विद्यार्थी, प्रतिष्ठित नागरिक, ज्येष्ठ नागरिक, विविध अकॅडमीचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही मॅरेथॉन स्पर्धा यशस्वी करण्यासाठी शहर पोलीस स्टेशन व ग्रामीण पोलीस स्टेशनच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.